नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून रत्नागिरी नगरपालिका महायुतीच्या ताब्यात येईल असं सर्वांनी काम करा, पालकमंत्री उदय सामंत यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. राजापूर नगर परिषदेवर महाविकास आघाडीचीच सत्ता येणार, माजी आमदार गणपतराव कदम आणि ॲडव्होकेट हुस्नबानू खलिफे यांचा विश्वास. गणेशगुळे येथे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या शिलालेखाचं नामदार नितेश राणे यांच्या हस्ते अनावरण. आणि रत्नागिरी शहर परिवर्तन पदयात्रेत उघड झाल्या अनेक समस्या. परिवर्तन घडवण्यासाठी नागरिकांनी महाविकास आघाडीला आशीर्वाद द्या, शिवसेना उपनेते बाळ माने यांचं मतदारांना आवाहन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी नगरपालिकेवर महायुतीचा ताबा मिळवण्यासाठी सर्वांनी एकजुटीनं काम करा आणि समोरच्यांचं डिपॉझिट जप्त करून विजय मिळवा, असं आवाहन राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे.
कारण आता इथं सचिन वहाळकर साहेब आहे. सचिन वहाळकर साहेब ह्या कदाचित दोन्ही जागा आम्हाला सुटण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं धनुष्यबाण इथं लढणार आहे आणि धनुष्यबाणासमोर कोणाचं नाव टाकायचं तर ते एकनाथ शिंदे साहेब 14 तारखेपर्यंत ठरवतील. 14 तारखेला आमच्या उमेदवारांना एबी फॉर्म मिळतील आणि 16 तारखेला आम्ही नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरू. पण हे सगळं करत असताना तुमच्या विश्वासावर आम्ही हे फॉर्म भरणार आहोत. तुमच्या जीवावर, तुमच्या ताकदीवर. माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये काम करतो त्यावेळी तुमच्याच ताकदीवर महाराष्ट्रात काम करत असताना ही नगरपालिका देखील आमच्या सगळ्यांच्या ताब्यामध्ये असणं ही काळाची गरज बनलेली आहे. आणि मी महाराष्ट्र फिरत असताना नगरपालिका जर माझ्याकडे नसेल तर शेवटी चित्र वेगळं निर्माण होईल. आणि म्हणून रत्नागिरीकरांना मला विनंती करायची आहे की इतकी वर्ष ही नगरपालिका तुम्ही माझ्या हातामध्ये ठेवली, म्हणजे माझ्या पक्षाच्या हातामध्ये ठेवली. आज मला देखील आवाहन करायचं आहे की 2 तारखेला ज्यावेळी मतदान होईल आणि 3 तारखेला रिझल्ट लागेल त्यावेळी समोरच्याचं डिपॉझिट घालून ही नगरपालिका महायुतीच्या ताब्यामध्ये असेल, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून आमच्या उमेदवारांना आशीर्वाद द्यावे, एवढीच मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती.
रत्नागिरी साळवी स्टॉप येथील वॉर्ड क्रमांक 5 मध्ये आयोजित शिवसेनेच्या प्रचार शुभारंभ मेळाव्यात उदय सामंत बोलत होते. या मेळाव्याला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी व्यासपीठावर राजेंद्र महाडिक, राहुल पंडित, बिपिन बंदरकर, बंड्या साळवी, राजन शेट्ये, शिल्पा सुर्वे, वैभवी खेडेकर, पूजा पवार, सौरभ मलुष्टे, दीपक पवार, सचिन वहाळकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उदय सामंत यांनी रत्नागिरीत झालेल्या विविध विकास कामांची माहिती दिली आणि येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना आणि महायुतीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन केलं. राजापूर नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील सर्व पक्ष एकत्र आले आहेत. राजापूर इथे आयोजित पत्रकार परिषदेत माजी आमदार गणपतराव कदम, माजी आमदार ॲडव्होकेट हुस्नबानू खलिफे आणि शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख चंद्रकांत नकाशे यांनी एकत्र येऊन आघाडीला स्पष्ट बहुमत मिळेल असा ठाम विश्वास व्यक्त केलाय.
जे पदाधिकारी आहेत ते उपस्थित आहेत. आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आहेत सन्माननीय गणपतराव कदम साहेब माजी आमदार, आज खलिफे मॅडम आहेत, हुस्नबानू खलिफे या आमदार, माजी आमदार आहेत, या इथे इतर <laughs> माजी आमदार आहेत आणि इतर प्रमुख मंडळी आज ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या इथे उपस्थित आहेत. तर आज जी काय आघाडी झाली गेल्या 2-3 दिवसात आमची खलबतं चालू होती, त्यामध्ये आज तुम्हाला एक चांगली गोड बातमी खलिफे मॅडमच्या मुखातून मिळेल. आणि ज्या 2-3 दिवसाच्या बऱ्याचशा सगळ्या खलबतातून चांगलंच निष्पन्न झालेलं आहे आणि बाहेर आलेलं आहे. तर या संदर्भात सर्वप्रथम मी गणपतदादांना विनंती करतो, खलीफे मॅडम शेवटला बोलतील, त्यांना विनंती करतो की त्यांनी या आजच्या गेल्या 2-3 दिवसाच्या घडामोडीत जे काही घडलं आणि त्यातून एक चांगलं जे काही निष्पन्न झालं आहे, नगर परिषदेवर आज आघाडीचा, महाविकास आघाडीचा झेंडा फडकवायचा आहे. त्यामध्ये सगळ्यांनी मिळून एकत्रित काम करून नगर परिषद आपल्या ताब्यात जी आहे ती व्यवस्थित पुढेही चालवायची आहे आणि चांगल्यापैकी विकासाच्या दृष्टिकोनातून राजापूर शहराचा विकास, सर्वांगीण विकास करायचा आहे. त्या संदर्भात मी माजी आमदार गणपतराव कदम यांना विनंती करेन की त्यांनी आता पुढचं सूत्र हातात घ्यावे.
पत्रकार परिषदेत बोलताना माजी आमदार गणपतराव कदम म्हणाले, काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि मनसे हे चारही पक्ष एकत्र येऊन नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीच्या रूपानं लढणार आहेत. विकास, शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा आणि शहर स्वच्छतेच्या बाबतीत ठोस धोरण राबवणार असल्याचं ते म्हणाले.
आणि एकत्र बसून आमचे विचार जुळलेले आहेत. कोणी काय करायचं, कोणी कुठून लढायचं वगैरे हे तत्व तर आमचं ठरलेलं आहे. पण तुम्ही जर म्हणाल की आता कोण कुठे लढवेल, किती कोण असेल, ते आता आम्ही काही जाहीर करणार नाही. तिथे आम्ही ज्या दिवशी फॉर्म भरू त्यावेळेला तुम्हाला ते चित्र स्पष्ट दिसेल की कोणी किती लढवल्या, कोणी कुठून लढवल्या, हे चित्र तुम्हाला दिसेल. आणि म्हणून आम्ही असं म्हणतोय की याच्यापूर्वी सत्तेत पण तसे आम्ही दोघे एकमेकांच्या विरुद्ध होतो, पण आता नियतीने आम्हाला दोघांना एकत्र आणलेलं आहे आणि म्हणून एकत्र आल्यामुळे आम्ही एकत्रपणे लढवणार आहोत आणि आम्ही टोटली 20च्या 20 जागा लढवणार आहोत, 4 आणि नगराध्यक्ष 21. आता तुम्हाला तर सगळ्या पत्रकारांना माहितीच झालेलं असेल की नगराध्यक्षांचे उमेदवार तसे अगोदरच जाहीर झालेले आहेत.
माजी आमदार ॲडव्होकेट हुस्नबानू खलिफे यांनी सांगितलं की जनतेचा विश्वास जपणारे आणि प्रत्यक्ष लोकसेवा करणाऱ्या उमेदवारांनाच आघाडीचं तिकीट दिलं जाईल. महाविकास आघाडीचा उद्देश फक्त सत्ता मिळवणं नसून नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करणं हेच आमचं ध्येय आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं.
मला मदत केलेली आहे. नगर परिषदेचा कारभार तुम्ही पाहिलेला आहे. मागील 4 वर्षात जी काही ससेहोलपट झाली सगळ्यांची, तुमची, आमची, शहरवासियांची, ते पण तुमच्या नजरेसमोर आहे. त्यामुळे आता ह्या वेळेला आम्ही असं ठरवलं की जे आम्ही परंपरागत एक दुसऱ्याच्या समोर उभे राहत होतो, शिवसेना आणि काँग्रेस या ठिकाणी दोनच पक्ष आम्ही जास्त करून एकमेकाच्या समोर उभे ठाकत होतो. काही राष्ट्रवादीचा एक होता, भाजपचा एक होता, दोघेही शिंदे गटात गेले, काही राहिलेलं नाही आहे. पण तरीही आता सामोरं जाताना आम्ही चारही पक्ष, काँग्रेस, आमची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि मनसे असे सगळे एकत्र होऊन आणि त्याच्याही बरोबर छोट्या मोठ्या संस्था ज्या आहेत राजापुरात त्यांच्याशीही आम्ही संपर्क करतो. काही काही पतसंस्था आहेत, काही बँक्स आहेत, काही आहेत त्याचे संचालक मंडळ आहेत, अशांशी सामाजिक संस्था वगैरे ज्या आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत की त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. तर अशा प्रकारे सगळ्यांना मिळून घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जायचा प्रयत्न करतो. तुमचा एक प्रश्न असा आहे की काही जणांना शिंदे गटात बोलवलं, कोणी बोलवलं. बघा, आमदार आमदार असतो, त्यांनी बोलवलं तर लोकांनी गेले तर त्याच्याबद्दल काही नाही. समोरच्याचं म्हणणं आपण ऐकून घेतलं पाहिजे, त्याच्याशी आपण सहमत आहोत की नाही हा आपला प्रश्न असतो. आजही आम्हाला काय, आम्ही विरोधक म्हणून आम्ही कोणाकडे तसे बघत नाही आहे, परंतु ते काय, कोणी बोलवलं तर कोणी बोलवलं तर त्याचं ऐकून घ्यायचं हेही आमचं काम आहे. आणि आमच्याकडे पण खूप जण येत आहेत, नाही असं नाही, आम्ही एक दुसऱ्याशी कन्व्हर्सेशन, बातचीत करतोय, परंतु लढाई ही जी आहे ती आम्ही आमच्या आघाडीतर्फेच लढतोय. मग समोर कोणी येवो, समोर कोणी येवो, आम्ही आता एकत्र झालेलो आहोत आणि एकत्रितपणे लढतोय. त्यामुळे कोण कुठे गेलं, कोणाला भेटलं याच्यावर तुम्ही कृपया जास्त करून फोकस करू नका. कारण तुम्हालाही बोलवलं, तुम्ही आमच्याकडे येता, हे आमच्याकडे येतात, ते आमच्याकडे येत आहेत, ह्यांना बोलवलं तर हे पण जातील. भेटून बोलणं हे काही हे नाही आहे आणि मला तर त्याबाबत काही वावगं वाटत नाही. सेकंडली, तुम्ही एक गोष्ट विचारलीत आता कोणाला किती देणार वगैरे, असा हा तुमच्या डोक्यात प्रश्न आहे. माझा आणि आमचा सगळ्यांचा, माझा म्हणत नाही मी, क्रायटेरिया हा आहे, निवडून येणारा उमेदवार, ज्याच्याकडे जनमत आहे, ज्याच्याकडे लोकमत आहे आणि जो निवडून येईल तो आमचा उमेदवार.
या पत्रकार परिषदेत आघाडीतील सर्व पक्षांचे स्थानिक पदाधिकारी, महिला नेते आणि युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येक प्रभागात आघाडीचं संघटन मजबूत असून नागरिकांचा प्रतिसाद उत्साहवर्धक असल्याचं नेत्यांनी सांगितलं. महाविकास आघाडी जनतेच्या प्रश्नांवर एकत्रितपणे उपाय शोधत स्वच्छ आणि विकासाभिमुख प्रशासन देईल असा आत्मविश्वास या नेत्यांनी व्यक्त केला. महिलांना सक्षम करणं म्हणजे हिंदू राष्ट्राला सक्षम करणं हा संदेश आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिला गेला असून राष्ट्रसेविका समिती आणि रेणुका प्रतिष्ठान यांचं हे मोठं काम आहे असे उद्गार यावेळी मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नामदार नितेश राणे यांनी काढले.
मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या घराण्याच्या मूळ स्थानी म्हणजेच रत्नागिरी तालुक्यातील गणेशगुळे इथे शिलालेखाचं अनावरण करण्यात आलं. राष्ट्रसेविका समिती आणि रेणुका प्रतिष्ठान रत्नागिरी यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाला माजी सरपंच श्रावणी विक्रांत रांगणकर यांच्यासह कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या आणि राष्ट्रसेविका समितीच्या कोकण प्रांत सहकार्यवाहिका पद्मजा अभ्यंकर, रेणुका प्रतिष्ठान रत्नागिरीच्या अध्यक्षा दीपा पाटकर, जिल्हा दक्षिण रत्नागिरी कार्यवाहिका मीरा भिडे आणि कोकण प्रांत सहकार्यवाहिका उमा दांडेकर यावेळी उपस्थित होत्या. समिती शाखेच्या वतीने ध्वजारोहण, घोषवादन, प्रार्थना, ध्वजावतरण, शिवस्तुती पठण, सेविकांची विविध प्रात्यक्षिकं आदी कार्यक्रम झाले. यावेळी बोलताना नामदार राणे म्हणाले, अतिशय शिस्तबद्ध असलेला हा कार्यक्रम मनाला स्पर्श करणारा होता. या गावाला भेट देणाऱ्या लोकांसाठी आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा हा शिलालेख त्यांच्या कार्याचा परिचय करून देईल. त्याशिवाय आपल्या अलौकिक इतिहासाचं स्मरण करत असतानाच आजच्या काळात महिलांना सक्षम करणं म्हणजेच हिंदू राष्ट्राला सक्षम करणं हाच संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला आहे, असं नामदार राणे म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे परिवर्तन पदयात्रेदरम्यान रत्नागिरीतील विविध समस्यांचा प्रत्यय आल्याचं उपनेते बाळ माने यांनी सांगितलं.
आज रत्नागिरी नगरपालिकेपासून महाराष्ट्रातल्या सर्व नगरपरिषद नगरपंचायतीच्या उमेदवारी अर्ज भरण्याचा शुभारंभ झालेला आहे. आज मी रत्नागिरीमधील प्रसिद्ध अशा श्रीदेव काशी विश्वेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी आहे. कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेले 9 दिवस म्हणजे 2 नोव्हेंबरपासून 2 ऑक्टोबरपासून ही आमची परिवर्तन पदयात्रा रत्नागिरी शहरामध्ये सुरू झालेली आहे. ह्या 9 दिवसामध्ये मला खूप अनुभव आले. विशेष करून 99 किलोमीटरच्या ह्या माझ्या पायी प्रवासामध्ये रत्नागिरीतल्या नागरी सगळ्या सुविधांची दुर्दशा दुर्दैवानं पाहण्याची वेळ माझ्यावरती आली. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं रस्ते असतील, ड्रेनेज सिस्टीम असतील, क्रीडांगणं असतील, उद्यानं असतील, ह्या सगळ्यांची अत्यंत दयनीय परिस्थिती ह्या निमित्तानं पाहिली. मी अभिमानानं असं म्हणेन, मला वाटत नाही कोणी किती वेळा जरी निवडून आले असतील त्यांनी ह्या सगळ्या जनतेचं दुःख कधी पायी जाऊन पाहिलं असेल. AC bullet proof गाड्या आणि त्यांचा बंदोबस्त याच्यामधून ही सर्वसामान्यांची दुःख पाहता येत नाहीत आणि त्यामुळं एका अर्थानं रत्नागिरीचं हे सगळं दृश्य मी ह्या निमित्तानं ह्या पदयात्रेमध्ये पाहिलेलं आहे आणि याच्यामध्ये आम्हाला बदल करायचा आहे.
रत्नागिरी शहर परिवर्तन पदयात्रेचा समारोप रत्नागिरी राजीवडा इथल्या काशी विश्वेश्वर मंदिर इथे करण्यात आला.
यावेळी माध्यमांशी बोलताना बाळ माने यांनी 2026मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केलेल्या योजनेत करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून साठवण टाक्यांसाठीचे भूखंड खाजगी लोकांकडून विकत घेतले गेले. ही योजना झिरो एनर्जी असावी अशी अपेक्षा होती, परंतु ती अपूर्ण असल्याचं त्यांनी नमूद केलं. तसंच स्वच्छ भारत अभियानाच्या दाव्यांना छेद देत राजीवडा ते मिरकरवाडा परिसरात प्रचंड घाणीचं साम्राज्य असून मलेरिया, डेंग्यूसारखे आजार पसरत असल्याचंही त्यांनी सांगितलं. 9 दिवसांच्या 99 किलोमीटरच्या पदयात्रेत या सर्व समस्या समोर आल्याचं बाळ माने यांनी स्पष्ट केलं. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणची जी मेन लाईन त्यांनी करायला पाहिजे होती तीही सुद्धा केलेली नाही. तर असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. हे मला ह्या सगळ्या 9 दिवसाच्या पदयात्रेमध्ये पाहायला मिळाले. स्वच्छ भारत अभियानचा आम्ही डांगोरा पिटतोय, परंतु राजीवड्यापासून मेरकवड्यापर्यंत प्रचंड घाणीचं साम्राज्य आहे आणि त्यामुळं डास, रोगराई पसरते. रोगराई, मलेरिया, फ्लू, डेंग्यू असे राहत आहेत आणि त्यांनासुद्धा उपचार होत नाहीत. असं परिस्थिती विदारक दृश्य मला ह्या 9 दिवसामध्ये 99 किलोमीटरच्या पदयात्रेमध्ये पाहायला मिळालं आहे. माझी रत्नागिरीच्या जनतेला नम्रतापूर्वक विनंती आहे की आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे रणशिंग फुंकलेलं आहे आणि त्यामुळं ह्या सगळ्यामध्ये आम्हाला सगळ्यांनी तुम्ही आशीर्वाद द्या अशी या निमित्तानं सांगतेच्या निमित्तानं माझी विनंती आहे.
रत्नागिरीत शब्दांची आणि शेरोशायरीची मेजवानी रंगली. रत्नागिरी इथे ऑल इंडिया मुशायरा कविसंमेलन पार पडलं. हे या मालिकेतलं 5वं कविसंमेलन ठरलं.
रत्नागिरीतील जयेश मंगल कार्यालयात झालेल्या या मुशायऱ्यात देशभरातून तब्बल 11 नामांकित कवींनी सहभाग घेतला.
मेरी आंखें हैं तलबगार मदीने वाले।
सुभान अल्लाह, वाह वाह वाह, सुभान अल्लाह।
एक बार सुभान अल्लाह कह दीजिए। ऐसा लगना चाहिए कि मुझ तक आवाज़ आए आपकी, जोर से बोल सकते हैं सुभान अल्लाह।
जोर से बोल दीजिए।
बहुत शुक्रिया। मेरी आंखें हैं तलबगार मदीने वाले, मेरी आंखें हैं तलबगार मदीने वाले,
क्या कहने,
कर लूं मैं आपका दीदार मदीने वाले, कर लूं मैं आपका दीदार मदीने वाले।
सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान।
और ये शेर भी बतौर ख़ास पढ़ती हूँ, समाअत कीजिएगा कि जो भी मांगूंगी मिलेगा ये यकीन है मुझको,
बहुत अच्छे,
जो भी मांगूंगी मिलेगा ये यकीन है मुझको, जो भी मांगूंगी यकीन है ये मिलेगा मुझको, मेरे आका है मददगार मदीने वाले।
बेशक बेशक, क्या कहने, वाह, सुभान अल्लाह सुभान अल्लाह,
संपूर्ण संमेलनात उर्दू कवितांच्या ओळींनी रसिक मंत्रमुग्ध झाले.
प्यास लगे तो पानी पानी करते हैं, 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 मिल जाए तो नाफरमानी करते हैं,
क्या कहना, बहुत अच्छे, आहा, क्या कहने, अरे वाह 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 वाह, अरे माहौल बना दे ज़हीर भाई, वाह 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 वाह, बहुत अच्छे, मिल जाए तो नाफरमानी करते हैं,
करते हैं। प्यास लगे तो पानी पानी करते हैं, मिल जाए तो नाफरमानी करते हैं।
क्या सच्चा है, सच्ची बात कह दी भाई, वाह,
ऐसे भी कुछ फूल है मेरे गुलशन में, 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 वक्त से पहले जो नादानी करते हैं, वक्त से पहले जो नादानी करते हैं।
क्या कहने, क्या इशारा है, वाह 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 वाह, क्या अच्छा इशारा है भाई, वाह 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 वाह।
और ये।
या कार्यक्रमाला परिसरातील मान्यवर नागरिक आणि साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून रत्नागिरी नगरपालिका महायुतीच्या ताब्यात येईल असं सर्वांनी काम करा, पालकमंत्री उदय सामंत यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. राजापूर नगर परिषदेवर महाविकास आघाडीचीच सत्ता येणार, माजी आमदार गणपतराव कदम आणि ॲडव्होकेट हुस्नबानू खलिफे यांचा विश्वास. गणेशगुळे येथे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या शिलालेखाचं नामदार नितेश राणे यांच्या हस्ते अनावरण. आणि रत्नागिरी शहर परिवर्तन पदयात्रेत उघड झाल्या अनेक समस्या. परिवर्तन घडवण्यासाठी नागरिकांनी महाविकास आघाडीला आशीर्वाद द्या, शिवसेना उपनेते बाळ माने यांचं मतदारांना आवाहन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.